नमस्कार, माझं नाव पुष्पा आहे. दिव्यांग एकता लक्ष चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. सकाळ. दिव्यांग उमेदवारांसाठी U D I D card अनिवार्य. राज्यात एक मे पासून नवीन नवा नियम लागू. पुणे, तारीख एकवीस. राज्य सरकारने दिव्यांग व्यक्तींना शासकीय नोकर भरतीतील आरक्षण आणि सुविधा मिळवण्यासाठी मिळण्यासाठी वैश्विक ओळखपत्र यू डी आय डी बंधनकारक केले आहे. त्यामुळे एक मे दोन हजार पंचवीस नंतर प्रसिद्ध होणाऱ्या सर्व सरकारी नोकर भरती जाहिरातीसाठी दिव्यांग तपशील विधिग्राह्य असलेला अर्ज स्वीकारला जाणार आहे. यासाठी महाराष्ट्र लोकसेवा आयोगातर्फे M P S C online अर्ज प्रणालीत वैश्विक ओळखपत्राची नोंदणी प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. या संदर्भात आयोगाने परिपत्रक प्रसिद्ध केले आहे. दिव्यांग उमेदवारांनी त्यांच्या खात्यामध्ये दिव्यांग तपशील अचूकपणे भरून विधिग्राह्य करणे आवश्यक आहे. दिव्यांग उमेदवारांना अर्ज करताना होणारी गैरसोय टाळण्यासाठी लवकरात लवकर ही प्रक्रिया पूर्ण करावी, असे आवाहन आयोगातर्फे करण्यात आले आहे. हे लक्षात ठेवा, स्वावलंबन पोर्टलवरून वितरित दिव्यांग प्रमाणपत्र आणि वैश्विक ओळखपत्र क्रमांक अशा दोन्ही बाबी उपलब्ध असलेल्या दिव्यांग उमेदवारांना दोन्ही तपशील नोंदवणे आवश्यक. ज्या उमेदवारांकडे स्वावलंबन पोर्टलवरून वितरित केलेला दिव्यांग प्रमाणपत्र नाही, तथापि महाराष्ट्र राज्य अपंग कल्याण विभागाच्या एस डी एम पोर्टलवरून वितरित करण्यात आलेले दिव्यांग प्रमाणपत्र आहे, अशा उमेदवारांनी एस डी एम प्रमाणपत्रासह वैश्विक ओळखपत्रासाठी नोंदणी केल्याचा क्रमांक नोंदवणे अनिवार्य. उमेदवारांनी खात्यामधील दिव्यांगत्वाचा सर्व आवश्यक तपशील अचूकपणे नोंदवावा. सर्व तपशील अचूकपणे नोंदवल्यानंतर विधिग्राह्य बटनवर क्लिक करावे. उमेदवाराचे वैश्विक ओळखपत्रावर नमूद नाव, दिव्यांग दिव्यांग दिव्यांगत्वाचा प्रकार व दिव्यांग स्थिती, कायमस्वरूपी, तात्पुरते इत्यादी तपशील दर्शविले जाईल व सदर तपशील अचूक असल्याचे उमेदवारांनी संबंधित बटनवर क्लिक करून प्रमाणित केल्यानंतर दिव्यांग तपशील विधिग्राह्य करण्याची प्रक्रिया पूर्ण होईल. दिव्यांग तपशील विधिग्राह्य असल्याशिवाय दिव्यांग उमेदवारांना कोणत्याही जाहिरातीस अनुसरून अर्ज सादर करता येणार नाही. धन्यवाद. नमस्कार, माझं नाव पुष्पा आहे. दिव्यांग एकता लक्ष चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. प्रचंड खपाचे एकमेव निर्भीड दैनिक पुढारी. W W dot Pudhari dot com. दिव्यांगाच्या राजकीय आरक्षणासाठी याचिका दाखल. मसूर, पुढारी वृत्तसेवा. दिव्यांग व्यक्तींना राजकीय आरक्षण मिळावे यासाठी दिव्यांग सामाजिक कार्यकर्ते रणजितसिंह जगदाळे यांनी सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल केली आहे. या याचिकेत त्यांनी मागणी केली आहे की स्थानिक स्वराज्य संस्थांपासून ते विधानसभेपर्यंत दिव्यांग व्यक्तींना राजकीय प्रतिनिधित्व मिळाले. जगदाळे यांनी याचिकेत नमूद नमूद केले आहे की दिव्यांग व्यक्तींना शैक्षणिक व नोकरीतील आरक्षण मिळते, परंतु राजकीय क्षेत्रात त्यांना प्रतिनिधित्व नाही. त्यामुळे दिव्यांग समुदायाच्या समस्या व गरजांकडे दुर्लक्ष होते. सर्वोच्च न्यायालयाने यापूर्वीही दिव्यांग व्यक्तींना त्यांच्या हक्कांपासून वंचित ठेवू नये, असा आदेश दिला आहे. या पार्श्वभूमीवर जगदाळे यांच्या याचिकेवर न्यायालय काय निर्णय घेते, याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. दिव्यांग समुदायाने जगदाळे यांच्या भूमिकेचे स्वागत केले आहे. या याचिकेमुळे दिव्यांग व्यक्तींना राजकीय क्षेत्रातही समान संधी मिळेल. ही याचिका दिव्यांग व्यक्तींच्या राजकीय सक्षमीकरणाच्या दिशेने एक महत्त्वपूर्ण पाऊल मानले जात आहे. सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय या संदर्भात मार्गदर्शक ठरेल, अशी अपेक्षा व्यक्त होत आहे. तीन दिवसाचा खडतर प्रवास. दिव्यांगांच्या उन्नतीसाठी अहोरात्र काम करून त्यांना न्याय देण्यासाठी ॲडव्होकेट रणजितसिंह जगदाळे हे आपल्या शारीरिक अडचणीवर मात करत आणि तीन दिवसाचा खडतर प्रवास करत सुप्रीम कोर्टात पोहोचले. तिथे सिक्युरिटी नियम पूर्ण करत सरन्यायाधीश संजीव खन्ना व भूषण गवई यांच्या समोर पोहोचले. रणजितसिंह यांनी दिव्यांगांच्या राजकीय आरक्षण मिळावे यासाठी याचिका दाखल करत असल्याचे सांगितले. धन्यवाद.